भाजपवर लोक लय नाराज आहेत हो.
पाठीमागच्या खासदारांचं काय काम?
पाठीमागे खासदाराचं काम काहीच नाही.
काय ते ईडीन फिडीन काय ते दुसऱ्या पक्षातली माणसं फोडून आपल्यात घ्यायची.
आता हाताचा पंजा आणि कमळ, आपलं काय मत आहे याच्यावर?
आपला हात बिचल्यावणी करायला लागले ते आता भाजप विरुद्ध.
शेतकऱ्याची माती केली पाकून काय
भाजप ना? होय.
ती ईडी ते भ्या दावायचं, अटक करायची, तुरुंगात टाकायचं.
जरांगे पाटील काय दगडाला तर टाका मला तर टाकणार आम्ही.
10 वर्ष झालं खासदार बघितलं नाही आम्ही.
विकास अजून काय आम्हाला कळलं नाही.
मोदीच्या बाजूला आहे.
देशाच्या संरक्षणाला मोदीच पाहिजे.
मागच्या खासदारांना काय काम नाही झालं.
स्वामीकडे आम्ही बघत नाही, मोदीकडे बघतो.
समाधान आवताडेंनी भरपूर निधी आणलेला आहे.
दर्शक हो नमस्कार, मी कल्याण घुले, PPR न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मंगळवेढा या ठिकाणी. सोलापूर मतदारसंघाला जोडलेला हा तालुका आहे मंगळवेढा शहर. या तालुक्यामध्ये सध्या आपण लोकसभेचं वातावरण चालू आहे. आपण लोकसभेचा कौल जाणून घेण्यासाठी आलो. एकीकडे भाजपनं राम सातपुते यांना उमेदवारी दिली तर दुसरीकडे प्रणितीताई शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. सरळ सरळ इथं हाताचा पंजा आणि कमळ या चिन्हावर निवडणूक होत आहे. तरी इथल्या नागरिकांचा कौल आपण जाणून घेणार आहे. तरी इथं सध्याच्या तालुक्यातील आमदार कोण आहे? समाधानदादा आवताडे हे भाजपचे आमदार आहेत, तर दुसऱ्या त्यांच्या बाजूला प्रशांत परिचारक हे त्यांच्या साथीला आहेत. दुसरीकडे बघितलं तर संत दामाई सहकारी साखर कारखाना असेल, फॅबटॅक असेल, विटोपेन असेल, भैरवनाथ शुगर असेल, हे सर्व नेते मंडळी महायुतीच्या बाजूने आहेत. तर येणारा कौल भाजपला का काँग्रेसला हे आपण जाणून घेणार आहेत सर्वसामान्याच्या प्रतिक्रिया. नमस्कार.
नमस्कार.
नाव?
रामचंद्र गवळी.
गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा. आता सध्या इलेक्शन लागलेलं आहे याचं लोकसभेचं.
हा, बरोबर आहे.
काय आहे तुमची प्रतिक्रिया? एकीकडे राम सातपुते आहे, दुसरीकडे प्रणितीताई शिंदे आहेत.
प्रणितीताई शिंदे येतील असं वाटतं.
प्रणितीताई शिंदे का हो? भाजप का नव्हे?
भाजपवर लोक लय नाराज आहेत हो. काय ते ईडीन फिडीन काय ते दुसऱ्या पक्षातली माणसं फोडून आपल्यात घ्यायची.
होय.
ती ईडी ते भ्या दावायचं, अटक करायची, तुरुंगात टाकायचं. त्यामुळे लोक जरा बिचल्यावणी करायला लागले ते आता भाजप विरुद्ध.
भाजप विरोधी मोठ्या लोकांचा घोटाळा आहे, आपल्या सर्वसामान्याला भाजप चांगला आहे की?
आता ती मोठी लोक काय ना, सर्वसामान्य लोक काय, मोठ्यापासून ती खाली खाली लोन सरकत येतेच की थोडं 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 थोडं.
नावाखाली लूट.
हा, GST भरपूर भरपूर केंद्र सरकार कमवत आहे.
नमस्कार.
GSTच्या नावाखाली किती लय लूट चालू आहे.
हां हां
एका शेतकऱ्याला जरी त्यांनी महिना 2000 रुपये दिले, हां, तर एक शेतकरी किमान एक 80,000 लाखाचं खत वापरतो.
बर, बर.
लाखाच्या खताला किती झाले 18%?
एक 18,000 रुपये.
हां, आणि तुम्ही देताय किती?
2,000 रुपये.
परत शेती अवजार.
हम्म, हम्म.
18%, 12%.
पण आता एकीकडे बघितलं तर भाजपनं राम सातपुते यांना तिकीट दिलेलं आहे, दुसरीकडे प्रणितीताई शिंदे यांना तिकीट दिलेलं आहे. राम सातपुते सध्या
शेवटी प्रणितीताई लोकल आहे ते सोलापूर.
लोकल सोलापूर जिल्ह्यातल्या. पण राम सातपुते
आपण जाऊ शकतो त्यांच्याकडे कुठलेही कारण घेऊन, तक्रार घेऊन.
पण राम सातपुते असं राम सातपुते असं बी म्हणतात की मी जर बाहेरचा असेल तर माझ्या आई वडिलांनी दामाजी सहकारी साखर कारखान्याला असेल किंवा सिद्धेश्वर साखर कारखान्याला असेल ऊस वडलाय, मी बाहेरचा कसा?
आपण बोलू शकतो त्यांना.
मी सध्या माळशिरस तालुक्यातला आमदार म्हणून काम पाहतोय.
आहे, परंतु संपर्क आहे का जास्त?
हा हा
संपर्क आहे का जास्त सांगा. संपर्क नाही त्याचा.
हम्म, हम्म.
त्या मानानं आपण तक्रार करू शकतो जाऊन त्याच्याजवळ, आपल्या व्यथा मांडू शकतो.
पाठीमागच्या खासदारांचं काय काम?
पाठीमागे खासदाराचं जर काम काही नाही.
काय नाही. पाठीमागचे खासदार कोण माहित आहेत का आपल्याला?
हा, जय सिद्धेश्वर.
जय सिद्धेश्वर.
हा.
त्यांचं काय काम आपल्या मंगळवेढा शहरात?
मंगळवेढा शहरात काय काम झालेलंच नाही.
इथले सध्या विद्यमान आमदार समाधान दादांचं काय काम?
समाधान दादाचं काम तसं चांगलं आहे.
चांगलं आहे.
हो, चांगलं आहे, काय अडचण नाही.
नमस्ते.
सध्या आम्ही लोकसभेचा कौल जाणून घेतोय. आता सध्या राम सातपुते एकीकडे असतील भाजपकडून, इकडून प्रणितीताई शिंदे असेल, तुम्हाला काय वाटतंय सध्या?
आम्हाला भाजपच.
भाजप.
होय.
भाजप, राम सातपुते.
हो.
का हो? आता सध्या जर बघितलं तर लोकांनी सध्या भाजपवर नाराज आहेत. भाजपच का?
कशासाठी नाराज?
GST असेल, परत तुमचे ED आहे म्हणतील लोक आता सध्या.
अहो, ईडी काय सामान्य माणसाला ईडी काय?
बर बर
आपल्या सारख्याला कुठे ईडी आहे?
बर, भाजपच्या कामावर तुम्ही खुश आहे?
हो, व्यवस्थित.
बर बर आणि इथले आमदार साहेबांचं काम?
व्यवस्थित आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे. ठीक आहे. मोदी का पंजा, प्रणिती शिंदे?
आहे काय?
हा.
आपणाला पाहिजे त्याला द्यायचं.
कोणाला ह्या बारीनं?
कमळ.
कमळ.
हा?
बर बर काय दिलं का मोदीनं आपल्याला?
नाही बाबा.
कमळच कस काय?
मग आम्ही हाताला पहिल्यापासून देतोय बघा उगा.
हाताला?
हा.
म्हणजे प्रणिताला. बर बर बर
आता तुम्हाला.
बर. ओ काका, नमस्कार.
राम राम हो.
कुठलं गाव?
म्हटलं.
म्हटलं काय म्हणता मंगळवेढकर?
मंगळवेढकर आपला आहे हात.
काय ज्वारीला आहे भाव आहे का?
भाव चांगला आहे सगळं. काय शेतकरी काय त्या कडब्याला तर कोण विचारत नसतो.
बर, कडबा, ज्वारी. आम्ही आता लोकसभेच्या संदर्भात आम्ही बोलतोय. मग आता एकीकडे भाजपनं राम सातपुतेंना तिकीट दिलं, दुसरीकडे प्रणितीताई शिंदे आहेत. सरळ सरळ इथं लढत आहे, हाताचा पंजा आणि कमळ. आपलं काय मत आहे याच्यावर?
आपला हात.
हात, प्रणितीताई शिंदे.
हाताशिवाय काय पर्याय नाही. हात.
बर, भाजप का नको?
काय नाही, काय काय हो, गरीब ते गरीब ठेवले या.
बर बर
आणि ते पुढे चालले, ते पुढेच नेले या.
पण तुम्ही शेतकरी, मोदीनं पेन्शन देते की तुम्हाला?
पेन्सिल कुठं काय कोणाला आहे तर कोणाला काय पेन्सिल?
नाही का? नाही. सोलापूर लोकसभा माढा येत आहे काय? काय माढे हवा?
माढ्याची हवा काँग्रेस.
काँग्रेस.
हा.
शरद पवार.
शरद पवार.
तसं लोकसभेच्या कौल कोणाला या संदर्भात आम्ही बोलतोय. एकीकडे प्रणितीताई शिंदे आहेत, एकीकडे राम सातपुते आहेत.
बोला की.
आपल्याला प्रणितीताईचीच गरज आहे आता.
प्रणिताई का हो, भाजप का नको म्हणते समजे?
भाजपनं काय सगळं काय केलंय भाजपनं?
का हो, भाजपनं समृद्धी महामार्ग केलाय, परत तुम्हाला पेन्सिल देते, परत धान्य फुकट देते.
काय शेतकऱ्याचं सगळं काय नाही. कशाची पेन्सिल काय करायचं आहे? 2000 रुपये कोण तुझा आम्हाला गेलं तर 2000 येते ते.
बर.
काय करायचं पेन्सिलला?
होय.
त्यामुळे आपल्याला आता प्रणितीताईची गरज आहे सोलापूर जिल्ह्याला.
प्रणिताई सोलापूरला.
हा,
तुम्ही शहरचं ग्रामीणचा आहे?
आपण ग्रामीणचा आहे.
ग्रामीण काय होईल ग्रामीणला?
ग्रामीणला प्रणितीताई शिंदे.
प्रणितीताई शिंदे. बर. नंदूर नंदूर हाताचा पंजा.
दोन्ही नेमने होते.
सोलापूर लोकसभेची निवडणूक जाहीर झाली. एकीकडे प्रणितीताई शिंदे आहेत, दुसरीकडे राम सातपुते आहेत. आपलं कौल कोणाला आहे?
राष्ट्रवादीला, काँग्रेसला.
काँग्रेसला. प्रणितीताई शिंदे.
होय.
का हो, प्रणिताई काय काम आहे असं?
काय शेतकऱ्याच बघ ना भाजप काय.
हो,
शेतकऱ्याची माती केली पाकून काय.
भाजप ना.
हा, काय रेट नाही, काय नाही, काय करताय?
अहो पण इकडे इकडे पेन्सिल देते, 100 रुपये वर गॅस देते,
काय करता पेन्सिल घेऊन? काय गॅस मुलका मागून ठेवलाय.
रस्त झाले तर.
काय रस्ते करायला ऍक्सिडेंट होते रस्ते चढून तर.
होय. बर बर.
हा, शेतीला.
प्रणिता शिंदे.
हा.
प्रणिता सध्या इलेक्शन चालू आहे, त्या संदर्भात आम्ही विचारपूस करतोय.
हा. हा.
लोकसभेत कोणाला आहे मग मतदान?
काय कोण शेतकऱ्याच कोण बघणारच नाही, काय करायचं?
का हो, मोदी आहे का एवढा मोठा? मोदीने लय काम केले ते.
काय मग केले तर आमच्यापर्यंत कामं झाली नाही, काय करणार?
बर.
शेतकऱ्याला कष्ट करावं लागते जगायसाठी.
मग कौल कोणाला आहे ह्या बरं?
कौल आता जे आपले सेवा करेल, शेतकरी सेवा करेल त्यांनाच.
एका बाजूला प्रणित शिंदे आहेत, एका बाजूला राम सातपुते आहेत.
हा, आई बरोबर. जरांगे पाटलाच कोण ऐकत नाहीत.
पण ते मराठा आरक्षणाचा मुद्द्याचं काय आहे?
हा, मग ते घे नाही ते म्हणून तर आम्ही नाराज आहे ना त्यांच्यावर.
बर, मराठा आरक्षण.
हा, मराठा आरक्षण आम्हाला पाहिजे नाही. मराठ्याचा आम्हाला आमच्या लेकरांना काय त्याचा फायदाच नाही ना.
मग जरांगे पाटील म्हणतात तेच.
हा, जरांगे पाटील काय दगडाला तर टाका म्हणलं तर टाकणार आम्ही.
जरांगे पाटील. हा, जरांगे पाटील जर दगडाला टाक म्हणतो दगडाला
हो. हो, टाकणार, काय पर्यायच नाही, काय करायचं?
कुठला नेता नको.
काय नाही, ते काय गरज नाही, काय करतच नाही ते आपलं कोण, काय करायचं?
बर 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 बर.
हो.
बोल का. नमस्कार.
नमस्कार.
सोलापूर लोकसभेचा कौल आम्ही जाणून घेतो. एका साईडला प्रणितीताई शिंदे आहेत, एका साईडला राम सातपुते आहेत. काय आपलं मत?
काँग्रेस.
काँग्रेस. प्रणितीताई शिंदे.
हम्म.
का हो प्रणिताईच का?
काय 10 वर्ष झालं, 10 खासदार बघितलं नाही आम्ही.
खासदार आले नाहीत? अहो, खासदारचं काय काम नाही का आपल्या गावात?
काय नाही, कशाला झालं नाही.
होय. बर. या बारीनं प्रणितीताई शिंदे.
बनसो.
नमस्कार.
मंगळवेढा शेर शेर.
मंगळवेढा शेर.
एका साईडला राम सातपुते आहेत, एका साईडला प्रणितीताई शिंदे आहेत. हा सरळ सरळ इथं लढत आहे काँग्रेस आणि पण आपलं भाजप. काय सांगचाल याबद्दल?
प्रणित आहे.
प्रणितीताई शिंदे. हो, भाजप का नगर?
भाजप का प्रणित आहे.
प्रणिताई पाहिजे. आपल्या शहराचा काय विकास चालू आहे?
हाय, चालू आहे.
आमदार साहेबाचं काय काम?
आमदार साहेब भरपूर काम आहे.
काम चांगलं आहे.
होय.
बर बर. भाजपच का? आपलं प्रणिताईच का?
प्रणित आपल्या आवडते ना.
होय होय.
आमदार बी आवडते.
बर बर.
पण आमदारची कामं भरपूर आहे मंगळवेढ्यामध्ये.
पण तुम्ही एका साईडला म्हणताय की आता प्रणिताई इथं खाली तर आमदार भाजपचे आहेत की दादानी सांगितलं.
दादा सांगितलं काय करूया आपण.
होय.
पण आम्हाला ताईच पाहिजे.
काय पाहिजे, पण इथं स्थानिक आमदार भाजपचे आहेत की.
असं ते आमदार, आमचं प्रेम आहे आमदार.
पण आमदारवर प्रेम. बर बर. लागले एका साईडला प्रणितीताई शिंदे आहेत, एका साईडला राम सातपुते आहेत. काय म्हणताय मग तुम्ही?
आता काय सांग बोलू द्या म्हणजे त्या.
काय मोदीने काय दिले का, काँग्रेसनं काय दिले का, विकास कोणाचा आहे?
विकास अजून काय आम्हाला कळलं नाही.
होय.
पण
मागील 5 वर्षातला.
मागील 5 वर्षात मोदीच म्हणतो ते हे देतो ते देतो.
हा हा, दिलं नाही का मोदीने काय आपल्याला?
घर दिले की घर बांधायला पैसे दिले.
बर, घराला पैसे दिले. बर.
हा, आणि तर असं चांगलं व्यवसाय म्हणजे रेशनचा माल बी दिला परत.
धान्य फुकट मिळतंय.
हा, धान्य फुकट मिळतंय रेशनचं आणि घराला पैसे दिले 2.5 लाख, वाळू दिले 5 टॉयल्या.
बर. बर. होय, मोदी ना.
हो.
बर बर, मग ह्या बारीन मोदीलाच.
आता काय <laughs> काय असेल
मोदी मानेल ते. बर, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
गाव म्हणजे असू दे घ्या, मतदारसंघातलाच आहे की.
आपण मी नंदेश्वर आहे. बर बर बर, हा चला.
हा, मग एका साईडला तर राम सातपुते भाजपचे, दुसऱ्या साईडला प्रणितीताई शिंदे.
बर.
आपलं कौल कोणाला आहे मग?
आम्ही मोदीच्या बाजूला आहे.
मोदी?
हा.
का हो, मोदीने काय काय दिले तुम्हाला?
हा, आम्हाला सारं देतो ना, आम्ही असतानाच त्या बाजूला आहे.
मोदीचा?
हा.
बर, मोदीने काय काय दिले म्हणलं?
गहू देतोय, तांदूळ देतोय, हा, घराला किंमत देतोय.
हम्म. हम्म. पण काय गहू तांदळावर काय माणसाच काय चालणार आहे का? बाकीच्या काय गोष्टी असतील?
अहो, घरं दिली आणि का आम्हाला रमाईमध्ये जाम मध्ये बांधले ते.
बर बर. हम्म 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 हम्म. इकडं काँग्रेस का नको?
हा मोदीच आपलं बरं आहे, त्याच्यामुळे आम्ही मोदीकडेच आहे.
होय. बर बर, ठीक.
आमचा आठवले साहेबच आहे त्या बाजूला.
असं आहे, आठवले साहेब म्हणतील ते काय.
हा हा.
कुठलं गाव?
तळसंगीचं.
तळसंगी. काय म्हणता तळसंगीकर?
BJP.
BJP. काय हो, बीजेपीच काय काम आहे सध्या?
बीजेपीचं काम म्हणजे पाकिस्तान किती आपलं मनमोहन सिंग असताना काय करत होतं, सारखं बॉम्ब टाकत होतं, आता का टाकत नाही?
हा हा. बर. होय.
हा, देशाच्या संरक्षणाला मोदीच पाहिजे नाही.
मोदी पाहिजे. मोदी म्हणून. पण आपल्या तुमच्या सोलापूर जिल्ह्याला जर मागील भागचा विकास जर बघितला तर तुम्ही मागील खासदार बघितले होते का? हा, कोण होते खासदार मागचे?
शिंदे ही अशी बरीच होते.
शिंदे.
पुन्हा आपले हे होते, बापू होते.
हा हा. कोण बापू. मागील खासदार स्वामी होते.
स्वामी होते का मग आता चालूच आहेत, उद्या संपणार आहे ते.
हा हा. बर, स्वामी. स्वामीच काय काम?
बाबा, स्वामीकडे आम्ही बघत नाही, मोदीकडे बघतो.
हो, नमस्कार.
नमस्ते का हो?
सोलापूर लोकसभेसंदर्भात आम्ही आढावा घेतोय.
बोला.
सोलापूरचा कौल जाणून घेण्यासाठी. काय आहे आपलं, म्हणजे एका साईडला राम सातपुते असतील, एका साईडला प्रणितीताई शिंदे आहेत.
बर.
बोला की, काय म्हणताय?
आहे आता मागच्या खासदारांना काय काम नाही झालं.
होय.
बघायचं आता काँग्रेस.
काँग्रेस, प्रणितीताई शिंदे.
प्रणिती.
का हो, आता आमदार साहेबांचं काय काम?
दमदार आहे, यंग आहे.
दमदार यंग आहे. पण इकडे राम सातपुते
आणि महिला खासदार आपल्या जिल्ह्यात नाही, पहिल्यांदा मिळाले.
पण राम सातपुते बी भाजपचा आक्रमक चेहरा आहेत ना.
बाहेरच आहेत ना हो. आक्रमक असून काय करायचं हो?
पण तो माळशिरस मधले सध्या आमदार म्हणून काम पाहते.
हो, पण ती बाहेरचे आहेत. माळशिरस ते राखीव होता म्हणून त्यांचा चान्स लागला होता.
पण त्यांनी आरोग्य दूत म्हणून महाराष्ट्रभर काम केले राम सातपुतेनं.
नाही, पण आमच्या आम्ही प्रणिती शिंदे.
त्यांची महाराष्ट्रभर ओळख आहे त्या. प्रणितीताई शिंदे. बरं, प्रणितीताई शिंदे.
हो, नमस्कार.
नमस्कार.
आम्ही खासदारकीचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर एका साईडला राम सातपुते असतील, एका साईडला प्रणितीताई शिंदे असतील. काय सांगचाल तुम्ही या संदर्भात?
या संदर्भात आता सांगायचं म्हटलं तर या संदर्भात म्हटलं तर राम सातपुते येण्याची शक्यता आहे.
मोठ्यानं बोला. हां. राम सातपुते.
हां.
बर, प्रणितीताई?
परिणत आहे काय एवढं काय मंगळात काय वातावरण दिसत
आपल्या शहराचा काय विकास?
शहराचा विकास बऱ्यापैकी झालेला आहे. आमदार साहेबांनी निधी आणलेला आहे भरपूर.
आमदार साहेब
समाधान आवताडेंनी भरपूर निधी आणलेला आहे.
बर, आमदार म्हणतील तेच.
हा.